मक्का कोणाला आवडत नाही असा क्वचितच असेल. आणि मक्का आणि पावसाळा याचं तर खास कनेक्शन आहे. मक्केसुद्धा पावसाळ्यातच मिळतात आणि आणि मक्के पावसाळ्यातच मिळतात आणि मक्के खायला कोणाला नाही आवडत. पावसाचा आनंद घेत घेत मक्के खाणं हे सगळ्यांनाच आवडते. तर रविवार बाजारमधून रुद्रांशच्या पप्पांनी आणलेलं आहे स्वीट कॉर्न आणि कॉर्न रुद्रांशला खूप आवडतात. कच्चेसुद्धा खातो हे कणीस आणि उकडलेलं खातो तो, भाजलेले खात नाही, त्याला नाही आवडत भाजलेले. भाजतो आपण मका तेव्हा काळे काळे डाग पडतात, तर ते काळे दिसतात म्हणून तो खात नाही, तर बॉईल केलेले खातो. आणि आपण मक्यापासून वेगवेगळे पदार्थसुद्धा बनवू शकतो. मक्याचे आपण भजी करू शकतो, मक्याचे आपण वडे करू शकतो. आज दिवसभर पाऊस चालू आहे आणि मक्के खायचा आज आनंद घेऊया. तर इथे चार मक्के आणले होते यांनी, तर मक्याची जी वरची कवर असते ते मी काढून घेते आणि नंतर बघा किती मस्त भरलेले मक्के आहेत आणि स्वीटकॉर्न आहेत, टेस्टीसुद्धा लागतात. तर आता मी बॉईल करणार आणि एक भाजणार, म्हणजे दोनच मक्के मी आता उपयोगात आणणार आणि दोन मक्के नंतर कधीतरी खाता येतो आपल्याला. रुद्रांश लहान होता तेव्हा कच्चेच मक्के खात होता, मस्त असं खारुताईसारखा वरचे वरचे सगळं खाऊन टाकत होता, त्याला खूप आवडत होते. स्वीटकॉर्न तसं कच्चे पण खाल्लं तर चांगलं लागतो, चाट वगैरे बनवली आपण तर खूपच मस्त लागते. आणि इथे मी आता दोन मक्के उकडून घेते. पूर्वी आमच्याकडे काय करायचे, वाडी असते घराच्या मागे, तिथे वाडीमध्ये लावायचे आणि ते पावसाळ्यामध्ये मक्के खायला इतके भारी वाटायचे. चुलीमध्ये भाजलं तर अजूनच त्याची चव ही दुप्पट व्हायची आणि खूप आवडायचे तसे मक्के. पण आता तसे मक्के खायला मिळत नाही घरगुती, आता सगळं विकतच घ्यावं लागते म्हटलं तरी चालते. तर इथे बघा मी बॉईल करायला थोडंसंच पाणी ठेवायचं, कारण स्वीटकॉर्नमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असते, तर थोडंसं पाणी टाकायचं, घोट दोन घोट, आणि त्या त्या पाण्यामध्ये मीठ टाकून मक्के छान असे उकडून घ्यायचे. मक्के उकडल्यानंतर खा, मस्त मजा येते. आणि इथे अर्धा मक्का आहे तो मी रुद्रांशच्या पप्पांना भाजलेला पाहिजे आहे, तर त्यांना भाजून देते. इथे बघू शकता तुम्ही मक्के उकडून पण झाले आणि आम्ही आता मक्के खाण्याचा आनंद घेतो. तर रुद्रांश ना इथे काहीतरी करत होता, तर त्याच्यावरती मी ओरडत होती, तर माझा चेहरा जरा असा रागीट दिसतो. जर आपण मार्केटमधून डायरेक्ट भाजलेले मके आणले तर ते आपल्याला महागात परवडतात. तर कच्चेच मके आणायचे, घरी आपल्याला बॉईल करायचे असेल तर बॉईल करा, भाजायचे असेल तर भाजा, जसे आपल्याला खायचे आहे तसे आपण खाऊ शकतो. तर चला मंडळी या.